भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे लोकप्रिय उमेदवार शृंगारे साहेबांच्या प्रचारार्थ संवाद साधण्यासाठी आयोजित केलेल्या छोटेखानी बैठकीला उपस्थित शेळके दादा, दुडेले सर, आमचे नेते आदरणीय देवाभाऊ कोमताळीजी, सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर 7 तारखेची ही निवडणूक केवळ देशाचं लक्ष निवडणुकीकडे असं नाही, तर संपूर्ण जगाचं लक्ष या भारताच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. कारण आजपर्यंत भारताची प्रतिमा आणि प्रतिभा ही जागतिक स्तरावरती वेगळी होती आणि आज निश्चितपणे वेगळी आहे. शास्त्रात सांगितलं गेलंय, पूर्वीच्या काळी यथा राजा तथा प्रजा होती. म्हणजे जसा राजा राहायचा तशी प्रजा राहायची. राजाचा धर्म प्रजेचा धर्म राहायचा, राजाचा विचार प्रजेचा विचार राहायचा पूर्वीच्या काळी. पण बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली आणि पुन्हा सामान्य माणसाचं राज्य आलं लोकशाहीच्या रूपामध्ये. पूर्वी यथा राजा तथा प्रजा होती, आता बाबासाहेबांच्या कृपेनं यथा प्रजा आणि तथा राजा झालेला आहे. जशी प्रजा तसा राजा. आणि 7 तारखेची ही निवडणूक खरं तर दोन पक्षांची कुस्ती नाही, ही निवडणूक दोन माणसांमधली लढाई नाही, ही निवडणूक दोन झेंड्यांमधली देखील लढाई नाही, ही दोन विचारांमधली लढाई आहे. एक विचार भारताला नेहमी विकासापासून, स्वाभिमानापासून, आत्मसन्मानापासून, आत्मगौरवापासून दूर घेऊन जाणारा विचार आहे, तर दुसरा विचार आहे परम वैभवम मे तुम्हे तत्स्वराष्ट्रम, या देशाला विकासाच्या वैभवाच्या अतिउच्च शिखरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या नरेंद्र मोदींचा विचार आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे, आणि लातूरची संस्कृती खूप मोठी आहे, प्रगल्भ विचार करणारे लोक आहेत लातूरला. लातूरचं पॅटर्न केवळ शैक्षणिक पॅटर्न नाही, राजकीय पॅटर्न देखील आहे. आणि इथली सुसंस्कृती आणि इथली सभ्यता खूप वेगळी आहे आणि त्या संस्कृतीला साजेसा असा उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिलाय. आता विषय एवढाच आहे देवा भाऊ, काही लोक कमी काम करतात आणि लई बोलतात. मार्केटिंगच लई राहते काही लोकांकडे. मुठभर घुगऱ्यान रातभर मच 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 धंदा राहते लई. पण आमच्या उमेदवाराचं वेगळं आहे. आमच्या उमेदवारांनी काम भरपूर केलंय, पण मी काम केलं हे क्रेडिट घेण्याचं नाही. कधी कुठल्या अधिकाऱ्याला दम दिले नाही आमच्या खासदारानं, कधी कोणाची दलाली खाल्ली नाही, कधी कुठलं रस्त्याचं काम चाललंय तर गुत्तेदाराला मला एवढे पैसे आण, एवढा शूद्रपणा, एवढा कोतेपणा शृंगारे साहेबांनी कधी दाखवला नाही. आणि सामान्य माणसाच्या हितासाठी जेवढं काही करता येईल, रस्ते असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, संसदेमध्ये 500-600 प्रश्न विचारण्याचं काम त्यांनी केलं. बाहेर बोलत नसतील पण संसदेमध्ये शृंगारे साहेबांनी बोलले, लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला ठरवावं लागणार आहे. हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून एक मोठी संस्कृती लाभलेला देश आणि 500-600 वर्ष राम मंदिराचा, केवळ राम मंदिर बांधणं हा भारतीय जनता पार्टीचा हेतू नाहीये.
रामाचं मंदिर बांधायसाठीच पार्टीची स्थापना झाली आणि राम मंदिर झालं ना तर रामराज्य झालं, अशातली भानगड नाही. राम हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीचा ध्येय नाही. रामाबरोबर हाताला काम देखील देणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून राम अस्मिता आहे, पण अस्मितेची जोपासणूक करत असताना सामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गंगा शुद्ध असली पाहिजे. लाखो लोकांच्या निर्वासितांचे लोंढेच्या लोंढे दिल्लीच्या किल्ल्यावर येऊन आदळले. घरं दारं, शेत शिवार, जनावर गेटला कुलूप न लावता लाखो काश्मीरी बांधव निघून आले भारतामध्ये. कोणी जायची हिंमत करत नव्हतं. युनोमध्ये घेऊन गेलं काँग्रेसवाल्यांनी प्रश्न. आमचाच भाग आहे, पण आम्हाला सिद्ध करण्यासाठी दुसऱ्या पंचाला बोलावं लागलं. पण एकमेव मोदींचं सरकार या देशामध्ये आलं आणि काश्मीर आमचा आहे आणि आमचा प्रश्न आम्ही सोडू ही ठाम भूमिका केली. आणि एका देशामध्ये दोन विधान, दोन प्रधान, दोन निशान चालणार नाही, तर काश्मीर भारताचाच अविभाज्य भाग आहे. आता तिथे चित्रीकरण सुरू झालेलं आहे, लोकांचं पर्यटन सुरू झालेलं आहे. युनोपेक्षाही देशाच्या रिंगणामध्ये, संसदेमध्ये हा प्रश्न सोडवण्याचं धाडस मोदी साहेबांनी केलं. आणि अनेक प्रश्न आहेत, एक दोन प्रश्नांची उकल नाही, अनेक प्रश्न आहेत. चालतोय तो रस्ता असेल, पितोय ते पाणी असेल, उज्ज्वला गॅसची योजना असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, अनेक अनेक योजनांची उतरंडच्या उतरंड मोदी साहेबांनी लावून ठेवलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीबरोबर राष्ट्राच्या सन्मानाची ही लढाई आहे बांधवांनो. आणि मग जात, कुळ, गोत्र याचा विचार न करता केवळ राष्ट्रीय अस्मिता डोळ्यापुढे ठेवूया आणि कर्तबगार खासदार सामान्य कुटुंबात, खरं तर आम्ही भारतीय संविधान, संविधान, संविधानाने काही संविधान विशिष्ट जातीची मक्तेदारी नाही, संविधान विशिष्ट पक्षाची मक्तेदारी नाही. भारतीय जनता पार्टी एवढं संविधानाची जपणूक कोणीच करत नाही. कारण जेवढे मागासवर्गीय खासदार आणि जेवढ्या महिलांना तिकीट भाजपानं दिलंय, भारतात कुठल्या पक्षानं दिलं नाही, लक्षात घ्या. म्हणजे स्त्रीच्या सन्मानासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे, दलितांसाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. संसदेमध्ये संविधानामध्ये बदल हा विषय भारतीय जनता पार्टीचा अजेंडा कधीच राहू शकत नाही. संसदेचा पुरेपूर वापर कसा करता येईल आणि एक रामराज्य, केवळ रामराज्य, गांधींच्या स्वप्नातलं रामराज्य, विनोबा भावेंच्या स्वप्नातलं रामराज्य आम्हाला कसं प्रस्थापित करता येईल, त्याही दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. आणि माझी अपील आहे सर्वांना की कोणाच्या तरी हातातली कळसूत्री भावली प्रस्थापित कारखानदारांच्या हातामध्ये, प्रस्थापित लोकांच्या सरंजामशाहीच्या हातामध्ये किंवा अजून कुठल्या गढीवरनं जर कोणा आदेश काढत असेल, कुठल्या वाड्यावरनं जर कोणाचे आदेश निघत असतील आणि त्या आदेशाला पाळणारा प्रतिनिधी हवा की मग थेट मोदींनी ज्यांची निवड केली आहे, मोदींनी ज्यांना बोलवून घेऊन उमेदवारी दिली आहे, मोदींनी सांगितलं, नड्डांनी सांगितलं की शृंगारेजी, तुम्ही बोलत नाही पण तुमचं काम बोलतं आहे, 24 कॅरेट सोनं आहे, चारित्र्य संपन्न नेता आहे, जमेल त्याला मदत करणारा, कुठल्याही जातीचा राहू दे, मुसलमानाचं राहू दे, दलिताचं राहू दे, लिंगायताचं राहू दे, जंगमाचं बी राहू दे, जो कोणी असेल त्याला मदत करणारी ही लिडरशिप आहे बांधवांनो. आणि मग चांगल्या माणसाला जपणं आणि पर्यायानं राष्ट्रीय नेतृत्वाला जपणं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती पुन्हा भारत मातेची मान उन्नत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कमळ या चित्रापुढलं बटन दाबायचं आहे आणि राहिलेला सुरलेला जो काही लातूरचा विकास आहे तो विकास आपल्याला करायचा आहे. शृंगारे साहेबांचं बळ वाढवायचं आहे. एवढंच बोलतो. खूप खूप धन्यवाद.